आपण भरलाय का निवडणुकीचा अर्ज?
हो, फॉर्म भरला आहे.
अ, कोणत्या गटातनं भरलेला आहे?
रावगाव ऊस उत्पादक.
रावगाव कृषी उत्पादक. अ, सध्या रावगावमधनं किती अर्ज आलेले आहेत त्यांना पाटील गटाचे किती अर्ज या ठिकाणी आले आहेत?
पाटील गटाचे जवळजवळ सात ते आठ फॉर्म आलेले आहेत आणि टोटल माझ्या माहितीनुसार एक पंधराच्या आसपास आत्तापर्यंत फॉर्म आलेले आहेत रायगावात.
हं. अ, प- तरी आज साधारणतः पाटील गटाचे किती अर्ज येतील?
आज साधारणतः पाटील गटाचे साठ ते सत्तरच्या आसपास फॉर्म येतील टोटल पॅनल धरून.
अ, आज आपण या आपणही या ठिकाणी भरलेला आहे. एक तालुक्यातला एक अ, मोठा चेहरा आहे आपला आणि त्याच अनुषंगाने इतरही पाटील गटातून असे मोठा चेहरा म्हणून किंवा इतर कोण भरणार आहे का?
पाटील गटातून म्हणलं तर पाटील आणि जगताप साहेब आम्ही संयुक्त विचाराने हा पॅनल आज टाकतोय. त्यामध्ये प्रामुख्याने माझे आमदार जयवंतराव जगताप साहेबांचा बी फॉर्म आता आलेला आहे.
आ, भाऊंचा आलेला आहे अर्ज.
त्याचबरोबर हो, भाऊंचा फॉर्म आलेला आहे, भाऊंचा आलेला आहे. त्याचबरोबर आपले आमदार आदरणीय आबांचा बी फॉर्म आज आलेला आहे. त्यानंतर त्याचबरोबर संतोष वारे असतील, त्यानंतर अजितदादा तळेकर असतील, संतोष खाटमोडे असतील, किरण कवडे आहेत, असे एक नवनाथ बाप्पू झोळ त्यांचा बी आज फॉर्म येईल. अजून त्यांचा आलेला नाही, पण थोड्याच वेळात ती इथे येतील. अशा पद्धतीने सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचे फॉर्म आज या ठिकाणी आलेले आहेत.
अ, सध्या अ, कारखाना बंद आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा कारखाना म्हणजे आता सध्याच्या अवस्थेमध्ये आहे, त्या अनुषंगाने कुठेतरी बिनविरोध व्हावा अशी एक सूर उमटत होता आणि आजी माजी आमदार यांचं सुद्धा बिनविरोधाचा भूमिका होती. आज भाऊंनीच अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे असं आपण म्हणताय.
आणि भाऊंची भूमिका बिनविरोध करण्या करण्याबद्दलची होती आणि आजही आहे आणि उद्या पण राहील. पण आज गेले दहा ते पंधरा वर्ष झाले ह्या कारखान्याची सत्ता ज्या गटाकडे होती त्यांच्याकडून प्रामुख्याने काही तसा प्रस्ताव किंवा सकारात्मक प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. त्याच्यामुळे ह्या चर्चेला कुठंतरी थोडीशी अडथळा आला आहे असं मला दिसतंय.
अ, बिनविरोध होण्याचे मार्ग आता कुठे पुसट होत चाललेत म्हणायचं का?
असं एकंदरीत वातावरणात तरी दिसतंय. सध्या निवडणुका लागल्या,
निवडणुका लागणार, किती गट यामध्ये येतील?
प्रामुख्याने तीन गट यामध्ये प्रमुख आहेत. एक आबांचा एक आणि भाऊंचा मिळून एक आम्ही एक पॅनल तयार करतोय. त्यानंतर बागल गट एक असेल आणि माझे आमदार संजय मामा शिंदे यांचा एक गट या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने असेल.